हे बघा, माझ्या घराच्या समोरचं दृश्य आणि सुंदर निसर्ग बघा. छान गुरं चरतात आहेत. पर्यामध्ये पाणी पियाला येतील आता. पर्या वाहतोय हा बघा आमचा. हे बघा, आणि बगले पण बघा त्यांच्या अवतीभोवतीच आहेत, त्यांच्या अंगावरच्या गोचड्या खाण्यासाठी. किती गुरं आहेत बघा, आहे ना सुंदर. हे बघा, हा पांढरा गुरु किती छान दिसतोय. हे बघा, काय छान दिसतंय दृश्य. असं कुठे बघायला मिळेल का आपल्याला? मस्त गुरं पर्यावर पाणी पितात आहेत बघा. पर्याचं पाणी वाहतंय, चरून आलेत बघा. काय सुंदर वाटतंय बघायला हा नजारा. मित्रांनो, कसं वाटतं तुम्हाला हे अशी कोकणातली व्हिडिओ बघायला? जरी तुम्ही शहरात गेले असाल नोकरी धंद्यासाठी, पण मी तुम्हाला इकडनं कोकण दाखवते. तुमच्याकडे पण गुरं वगैरे असतील, तुम्ही येता तेव्हा तुमची गुरं वगैरे चरायला नेत असणार ना तुम्ही? तो आनंद फक्त तुम्हालाच जाणवत असेल की गुरांना चरवायला न्यायचं, त्यांना ओढ्यावर पाणी पियाला न्यायचं. तो आनंद फक्त कोकणातल्याच लोकांना जाणवणार. हे बघा, शहरात राहणारी लोकं पण हे निसर्ग बघून, हे दृश्य बघून किती आनंदी होतात. खूप सारे मला कमेंटसुद्धा येतात, ताई आम्ही तुमच्या डोळ्यामध्ये कोकण बघतो. मला एवढा आनंद होतो ना हे सर्व कमेंट वाचून ऐकून. हे बघा, आता माझ्या इथे बांधाच्या खाली आलेत, घराच्या बांधाच्या खाली. पर्या बघा किती पाणी स्वच्छ वाहतोय पर्यामध्ये. पावसाळ्यामध्ये ही माझी पपईचं झाड जे आहे ना, हे सगळं असं उपललं होतं जमिनीतून. आम्ही ही साडी बांधले, आता त्याला पपई बघा, तेव्हा छोट्या होत्या, आता बघा किती मोठ्या मोठ्या झाल्यात आणि वरपर्यंत लागल्यात. ह्या बघा, आहे ना, बघा मी पूर्ण तुम्हाला दाखवते वरपर्यंत, आहे ना मस्त. माझ्या अंगणात छान फुलंसुद्धा फुललेत. हे बघा किती छान वाटतंय.
पर्यावर कपडे धुवायला सुद्धा आलेत बघा. मस्त वाहत्या पाण्यामध्ये कपडे धुतात आहेत. छान वाटतंय. निसर्ग बघा वरपर्यंत कशी मस्त हिरव्या झाडा झुडपातून हा छोटासा पर्या आमचा वाहतोय पाण्याचा. फुलं बघा माझ्या अंगणातली, माझ्या घराच्या हे बांधाखाली आहे बघा. हे माझं चिऱ्याचं बांध आहे हे बघा. आणि ह्या बांधाच्या खाली मी लावलेत. हे खूप मोठी होतात ना झाडं, म्हणूनसाठी ही खाली लावलेत. हे बघा काय फुललेत फुलं बघा. सूर्यफुलांसारखीच आहेत, सूर्यफुलांचाच एक प्रकार आहे. कळ्या बघा त्यांच्या किती मोठ्या मोठ्या आहेत त्या. दोडकं बघा कुठे लागलंय, एकदम जमिनीच्या जरासच वर लागलंय है ना. हे बघा दिसतंय, इथे एक लागलंय, या इथे सुद्धा लागलंय बघा. कपडे सुकवायच्या रशीवरती सुद्धा ही वेल गेले आणि तिथे सुद्धा दोडकं लागलं हे बघा, है ना. दोडके आहेत ना लगेच लगेच मोठे होतात. हे बघा, हे मी ना नर्सरीतून आणलं होतं शो पीस. याला ना असं फूल येतं या कळ्या आता. याचं नाव काय मला माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की ह्या फुलझाडाचं नाव काय आहे. हे बघा पाठीमागे त्याला 3 आलेत, आता ह्याला 2 आलेत. पूर्ण फुलल्याच्या नंतर पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. हे बघा इथे पण किती लागलेत बघा दोडकी, है ना. आम्हाला ना भाजीची काय कमी नाही, आम्ही रोज एक एक वेगळी वेगळी भाजी करून खातो, काय टेन्शन नाही आम्हाला. हे बघा भेंडीसुद्धा किती लागलेत है ना, वर शेंड्यापर्यंत लागलेत. सांगा बघू ही कसली वेल आहे. ही खायाची पानं आहेत, नागवेल. बघा कुठपर्यंत वेल गेली आहे, हे बघा है ना. आपल्याला विड्यासाठी पानं वगैरे पाहिजेत नाही, कधी समजा आपण आणलीच नाही तर यातली पानं काढून सुपारी ठेवून इडा म्हणून दाखवायचा. हे बघा हे आहे ना भाजीमध्ये फोडणीला मी डाळीला फोडणी देताना लाल मिरचीचं ना असं मोडताना बी पडलं होतं सुकलेल्या मिरचीचं, तर मग ते बी आहे ना मी इथे टाकलं. बघा आलं ना रुजून लगेच. हे बघा जराशी ना माती अशी खरडवली मी इल्यानी आणि त्याच्यात हे टाकलं बी. बघा आलं ना रुजून.
हे बघा, गावात रुजवलेली आपल्या अंगणामध्ये ताजी ताजी भाजी काढून खायची कशी मजा येते, होय की नाही? माझे व्हिडिओ आवडले असतील मित्रांनो तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे मोठे व्हिडिओ बघा, मी रोज एक संध्याकाळी मोठा व्हिडिओ टाकते. रोज माझ्या व्हिडिओला लाईक करा. बघतात सर्वजणं माझे व्हिडिओ, खूप जणं, पण लाईक कमी येतात. मग असं करू नका. व्हिडिओ बघितल्याच्या नंतर लाईक करायला काय आपल्याला पैसे तर लागत नाही. मग प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.